न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई नवी मुंबई ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो बांधवांगिनी आणि मातान आज एकच निर्णय घेऊन उठायचे आपल्याला एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही मना मध्ये माज तरी आपण मु जोड नाही इस्तो साधे भोळे तरी मन गट कम जोड नाही आपल्याला नडा का कुना मध्ये चोर नाही आपल्याला एवढी कुणाची लिस्टा कटोड नाही तुचा मना मध्ये आहे आपलाच दादू आहे आपण तरी कोणी भा साहेबल पक्ष आपला नदने रक्कम ला उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना यापुढे एक आमदार जर शिवसेनेत फुटला तर मात्र कायद्याची परवा न करता त्याला रस्त्यात तुडवा कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही गद्दारी करून आपण घालून पळत नाही हे दिलेले तुकडे झाले आपण कधी गिळत नाही पक्ष आपला ठाकरे चिंघ आपला ठाकरे आन बांध ठांग ठाकरे पक्ष आपला ठाती रे चिंघ आपला थाकी रे मला सांभाळलंच मला तुम्हाला सांभाळा अजित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचं उत्कर्ष पण घ्या तो साहेबांचा राहून सोबत शेवटचा शब्द बाळासाहेबांचा पाडायचा आदित्य दादांच्या सोबत युद्धात जिंकण्यासाठीच सारा डाव आता खेळायचा महाराष्ट्रना देवगीरची आपला पक्ष आपला पक्ष आपला दे था आपला थातरे आपला